जय भीम, जय संविधान. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टिकोनाने संविधान आणि भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे प्रमुख शिल्पकार असून त्यांच्या संविधान त्यांचा संविधानाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा सामाजिक न्याय, समता आणि मानव मूल्यांवर आधारित होता. भारतासारख्या विविधतेने नटलेल्या देशात लोकशाही टिकून राहावी, प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळावा, यासाठी संविधान हे प्र प्रभावी साधन ठरावे अशी त्यांची ठाम भूमिका होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते संविधान हे सामाजिक परिवर्तनाचे साधन आहे. ते केवळ एक एक नियम पुस्तक, शासन यंत्रणेचे नियम पुस्तक नसून एक सामाजिक क्रांतीचे साधन म्हटलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना त्याला संविधानाला. हजारो वर्षाच्या जातीव्यवस्थेमुळे निर्माण झालेल्या विषमतेला कायदेशीर पातळीवर आवाहन देऊन दुर्बल घटकांना संरक्षण देणे संविधानाचे मुख्य उद्दिष्टे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधोरेखित केले. त्याचप्रमाणे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फ्रेंच राज्यक्रांतीतील समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांनी यांना भारतीय या, या मूल्यांना भारतीय राज्यघटने घटनेमध्ये रुजवून एक आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये आमूलाग्र परि परिवर्तन, एक आमूलाग्र दिशा दाखवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्या माध्यमातून केलेलं आहे. समता कशी असावी, तर ही समता स्त्री असो, पुरुष असो, गरीब असो, श्रीमंत असो, तिच्याचप्रमाणे त्याचप्रमाणे जात पात धर्म याच्यावर या आधारावर कुठलाही भेदभाव न करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जण समान आहेत असं या समतेच्या माध्यमातून, या मुद्द्याच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की सर्वांना समानतेचा अधिकार, कुठल्याही कोणत्याही आधारावर कोणाला कुठल्याही व्यक्तीला भेदभाव करता येणार नाही. त्याच्याचप्रमाणे स्वातंत्र्य कसं असावं, तर एक व्यक्ती एक <clears throat> व्यक्ती स्वतंत्र असायला पाहिजे, त्याच्यानंतर एक अभिव्यक्ती स्वतंत्र असायला पाहिजे, एक विचार स्वतंत्र असायला पाहिजे, एक संचार स्वतंत्र असल्या असायला पाहिजे. बंधुता कसा कशी असावी, तर बंधुता एक सामाजिक ऐक्याची बंधुता असायला पाहिजे, परस्पर आदराची बंधुता असायला पाहिजे. याच्या माध्यमातूनच आपण एक चांगली लोकशाही घडवू शकतो, एक लोकशाहीचा आदर याच्या माध्यमातून आपण करू शकतो. मूलभूत त्याच्यानंतर डॉक्टर आंबेड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे की मूलभूत हक्क आणि संरक्षणाबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत, मूलभूत हक्कांद्वारे व्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण करणे हा आंबेडकरांचा एक महत्त्वाचा कणा होता. अस्पृश्यता निवारण, समान संधी, भेदभाव विरोधी तरतुदींना भारतीय लोकशाहीमध्ये मानवी चेहरा मिळाला. त्याच्यानंतर सामाजिक आरक्षण आणि सामाजिक न्याय. ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक आरक्षणाची तरतूद भारतामध्ये या भारतीय संविधानामध्ये केलेली आहे.
त्याच्यामध्ये हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना च्या मते की आरक्षण ही एक तात्पुरती उपाययोजना परंतु एक प्रभावी माध्यम आहे. ही उपाययोजना तात्पुरत्या स्वरूपाची जरी असली परंतु ही एक सामाजिक परिवर्तनाचे महत्त्वाचे साधन, एक समान संधी निर्माण करण्याचे महत्त्वाचे साधन, एक दुर्बल घटक आहेत त्यांना एक समान संधी मिळावी यासाठी एक आरक्षणाची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये केलेली आहे, जेणेकरून त्यांना एक समान संधी भेटावी आणि ते जोपर्यंत त्या संधीचा समतोल साधला जाणार नाही तोपर्यंत या आरक्षणाची तरतूद रा कायम राहावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि याच्यामध्ये जर काही गैरप्रकार होत असेल तर राज्यांनी त्याच्यावर त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं आणि जोपर्यंत या स संधीचा समतोल, या आरक्षणाचा समतोल पणा दिसणार नाही तिथपर्यंत आरक्षणाची तरतूद अशीच राहावी. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकशाही म्हणजे भारतीय लोकशाही ही एक संसदीय लोकशाही, भारताची लोकशाही एक संसदीय लोकशाही असावी आणि असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं की भारतीय लोकशाही एक संसदीय लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सं भारताची लोकशाही हे संसदीय लोकशाही असावी असं त्यांनी आग्रह धरला. त्याला भारतीय लोकशाहीला एक संसदीय लोकशाहीचा प्राधान्य दिलं. त्यांच्या मते संसदीय लोकशाहीमध्ये शक्तीचे विभाजन, त्याच्यानंतर न्यायालयाचे स्वातंत्र्य आणि कायद्याचे राज्य असावे, या घटकामुळे सत्तेचा गैरवापर रोखता येईल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. त्याच्यानंतर धर्मनिरपेक्षता आणि राष्ट्रीय एकात्मता एकात्मता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं आहे, भारतीय संविधानामध्ये नमूद केलेलं आहे की कुठलाही राज्याचा असा अधिकृत धर्म धर्म नसावा, सर्व धर्म समभाव आहे. या सर्व धर्म समभावातून कुठलाही धर्म श्रेष्ठ नाही किंवा कुठलाही धर्म कनिष्ठ नाही, सर्व धर्मांना समान वागणूक दिली जाईल, सर्व धर्मांना समान आपले अधिकार दिले जातील आणि कुठलाही एक अधिकृत आपल्या देशाचा धर्म नसावा आणि तो कुठलाही अधिकृत धर्म आपल्या देशाचा नाही असं डॉक्टर आंबेडकरांनी या संविधानामध्ये नमूद केलेलं आहे. याच्या माध्यमातून एक धर्मनिरपेक्षताच्या माध्यमातून एक राष्ट्रीय एकात्मता, धर्मनिरपेक्षता ही एक राष्ट्रीय एकात्मताची एक महत्त्वाची गुरुकिल्ली मानली जावी असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. त्याच्यानंतर संविधानाची अंमलबजावणी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते की संविधान कितीही उत्कृष्ट किंवा सर्वोत्कृष्ट असलं तर जर आणि असलं तर पण जर ते संविधान राबवणारे सत्तेतील लोक किंवा शासन यंत्रणा जर वाईट असेल तर ते संविधान कितीही चांगले उत्तम असो ते संविधान शेवटी अपयशी ठरते किंवा ते संविधान वाईट ठरते. आणि संविधान कितीही वाईट असलं आणि ते राबवणारे जर चांगले व्यक्ती असले तर ते संविधान अंतिमतः चांगलंच ठरेल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मत होतं. त्याच्यानंतर अंतिमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टीने संविधान हे भारताच्या न्याय, समतावादी आणि मानवी मूल्यांवर उभे करणारे एक मार्गदर्शक आहे. संविधानाची भावना जपून ठेवणारे संविधानाची भावना जपून त्यांची प्रामाणिक अंमलबजावणी करणे हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना, त्यांच्या विचारांना एक श्रद्धांजली ठरेल. जय भीम, जय संविधान.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.